नक्कीच आपल्याला न्याय भेट भेटल आणि इथं आपण तसे जाणार नाही.
भेटल्याशिवाय राहणार नाही.
आपली एक तर तिरडी जाईल, एक तर आपला न्याय जाईल. आज जय शिवाजी,
जय शिवाजी. एक मराठा,
जय लाख मराठा,
एक मराठा,
लाख मराठा,
एक मराठा,
लाख मराठा.
अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंश सिंहासनीय राजाधिराज योगीराज भोसले कुलदीपक श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
जय. जय. हम तुम्हारे साथ है.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है.
कोण म्हणतात देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतात देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.